वाशिमच्या देपूळमध्ये झालेल्या सभेमध्ये राजू शेट्टी यांनी कर्जमाफी संदर्भात देवेंद्र फडणवीस यांची क्लिप ऐकवत सरकारला चांगलंच धारेवर धरलेलं आहे. कर्जमाफी का केली नाही म्हणून पायातलं पायतान काढून मुख्यमंत्र्यांना जाब विचारण्याची बुद्धी पोहरादेवीनं शेतकऱ्यांना द्यावी असं वक्तव्य देखील शेट्टी यांनी केलेलं आहे.
मला असं वाटतंय की इथं जिल्ह्यात येणारच की 6 तारखेला मुख्यमंत्री. पोहरादेवीनं एका तरी शेतकऱ्याला बुद्धी द्यावी, पायातलं पायतान हातात घेऊन जाब विचारण्याची, एवढीच मी प्रार्थना करतो. वाचतंय काय?
वाचतोय. सरकार आहे. आणि एवढंच नाही, आता तर तुमच्या आशीर्वादानं सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे.
हे कोण बोललं? फडणवीस. एक तरी वाघ निघाल का नाही पायतान हातात घेणारा? विश्वासघात झालेला आहे तुमच्याबरोबर, तुमची फसवणूक झालेली आहे, तुम्हाला गंडवलेला आहे, तुमच्या भावनेशी खेळ. कलेक्टरला म्हटला नवीन गाडी घे, कलेक्टर म्हटला मंजुरी घ्यावी लागेल, प्रोटोकॉल बाजूला ठेव, मी सांगतोय म्हणून घे. का रे इथं कुठला आला नेम? काय मेला असता अजित पवार? काय मेला असता अजित पवार? ते घाबरत नाहीत. भीती घालायला चालू करा, त्याशिवाय तुमचा प्रश्न सुटणार नाही. पण तुम्ही काय भीती घालायला तयारच नाही. मग आता कसं व्हावं? अजित पवारांना तुमचं कर्जाचं नाव सांगितल्या सांगितल्या लगेच म्हणतात की राज्याची परिस्थिती नाही. परवाची गंमत सांगतो, ते कोल्हापुरातच तसं बोलले, काय राज्याची परिस्थिती नाही, 31 तारखेच्या आत कर्ज भरा. जणू काय ह्यानं कसं 70,000 कोटी आणल्यात तसं आपणही आणल्यात असं त्याला वाटतंय. त्यामुळे 4 दिवसात आपण लगेच कर्ज भरणार या भ्रमात होतं ते. आणि आपणही कुठलं तरी हात मारलेला आहे आणि आता अजितदादांनी सांगितलंय म्हटलं तर लगेच जाऊन बँकेत भरणार असं 4 दिवस मुदत देते आपल्याला. 28 मार्चला कोल्हापूरला आलते आणि म्हणतो 31 तारखेच्या आत कर्ज भरा, माफ होणार नाही. विमानानं आले कुठं? कोल्हापूरला.
आणि तिथनं कलेक्टर ऑफिसमध्ये गेले. 16 मिनिटात गेले बरं का. किती मिनिटात? 16 मिनिटात विमानतळावरनं कलेक्टर ऑफिसला गेले. एसी बंद पडला सरकारी गाडीचा. गाड्याला राग आला. कलेक्टरला म्हटला नवीन गाडी घे. कलेक्टर म्हटला मंजुरी घ्यावी लागेल. प्रोटोकॉल बाजूला ठेव, मी सांगतोय म्हणून घे. का इथं कुठला आला नियम? काय मेला असता अजित पवार? 16 मिनिटं फक्त त्याला जर का एसी मिळाला नाही म्हणून उकाड्यानं हैराण झालेल्या माणसाला जर का नवीन गाडी घ्या म्हणून आदेश देतोय. अरे दिवसा डावळ्या एकाच दोरीला गळफास लावून बाप आणि मुलगा मरायला लागला, लाजा वाटल्या पाहिजे ना, दया यायला पाहिजे. त्यांना दया येत नाही, पण त्यांना दया येत नाही याच्यापेक्षा मला वाईट वाटतंय, तुम्हाला राग येत नाही, तुम्हाला राग येत नाही याचा मला राग येतोय. अरे जरा तरी काय आहे की नाही? 16 मिनिटं या गाड्याला सहन झालं नाही, एसी बंद पडलेला. मग या आता मला वाटतंय की आपल्या या विदर्भामध्ये 40च्या आसपास तापमान आलं असेल. कितीपर्यंत आहे?
42.
हा,
42 जातो साहेब.
42 डिग्री पर्यंत तापमान गेलं. ही माझी माणसं उन्हातानामध्ये कसं काम करत असतील? ह्या माझ्या आयाबाईने 42 डिग्री तापमानामध्ये उन्हात कसं काम करत असतील? ला फक्त 16 मिनिटं एसी बंद पडल्याचा एवढा राग आला. हे आमच्या आपल्याला जे फसवलं गेलंय, आपला जो विश्वासघात झालेला आहे तो मुकाट्यानं सहन करायचा नाही. ज्याने आपल्याला फसवलंय, आपला विश्वासघात केलाय, त्यांना आता तुडवायला कमी करायचं नाही, हे सांगायला मी तुमच्याकडे आलेलो आहे. याच जिल्ह्यामध्ये मला वाटतं की कारंजाला मुख्यमंत्री आलेले होते, त्यावेळी ते उपमुख्यमंत्री होते, महायुतीचे नेते होते आणि केवळ भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नव्हे तर भारतीय जनता पक्षाच्या पुढाकारानं स्थापन झालेल्या महायुतीमध्ये जे तीन पक्ष होते, भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि बाकीचे सटरफटर जे काही पक्ष असतील, त्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी सांगितलेलं होतं की जर आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, हिथंच कारण ज्याला बोलले होते ते, खरं आहे का नाही? म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काय सांगितलं, आमचं सरकार आलं तर 3 लाखापर्यंतची कर्ज आम्ही माफ करू. हे काय म्हणाले, 3 लाख कशाला, आमचं सरकार आलं तर सात बाराच कोरा करू. म्हणजे सात बारा कोरा करू म्हणजे कसा करू, आमचं नाव काढून त्यांचं नाव घालायचं, असाच अर्थ दिसतोय. अशा अर्थानं सातबारा कोरा करणार आहेत का हे? सातबारा कोरा करायचा याचा अर्थ आमच्या सातबाऱ्यावर जो बँकेचा बोजा आहे तो बोजा काढून टाकायचा. आणि तो बोजा काढून कधी टाकता येईल, जर सरकारनं सांगितलं की या कर्जाची जबाबदारी या शेतकऱ्याची नसून सरकारची आहे, ते कर्ज सरकार भरणार आहे, त्याच वेळी ते नाव निघणार. मग सरकारनं हा सातबारा कोरा का केला नाही या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पाहिजे. मला वाटतं की दामोंना तुमच्याकडे असेल ते, हा वाचो वाचो वाचो, लोकांना कळून दे जरा काय म्हटले होते ते, कारण 6 तारखेला येणार आहेत. मला असं वाटतंय की इथं जिल्ह्यात येणार आहेत की 6 तारखेला मुख्यमंत्री. पोहरादेवीनं एका तरी शेतकऱ्याला बुद्धी द्यावी, पायातलं पायतान हातात घेऊन जाब विचारण्याची एवढीच मी प्रार्थना करतो. वाचते काय?
सरकार आहे. आणि एवढंच नाही, आता तर तुमच्या आशीर्वादानं सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे.
हे कोण बोललं? फडणवीस. आणि ते 6 तारखेला इकडे येणार आहेत. मग मगाशी सरांनी सांगितलं तसं त्यांच्या खांद्यावरचं उपरणं पडलं तर उचलायला किती जण पळणार? हा, त्याचा बूट घ्यायला किती जण जाणार?
की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्ज.
साहेब साहेब म्हणून त्यांच्या पुढे पुढे किती जण करणार? पण एक तरी वाघ निघाल का नाही पायतान हातात घेणारा?
विश्वासघात झालेला आहे तुमच्याबरोबर, तुमची फसवणूक झालेली आहे, तुम्हाला गंडवलेला आहे, तुमच्या भावनेशी खेळ खेळलेला आहे आणि त्या बदल्यामध्ये तुमची मतं घेतलेली आहेत. पण तुम्ही तरी काय, मला माहित आहे, तुम्ही डोळा झाकून मतं दिलेली आहेत. ज्याला मतं द्यायला लागलाय त्यानं वाशिम पासून कुठलं गाव आहे आपलं, देवपूळ पर्यंत रस्ता तरी करावा. अहो मला तास लागला इथे यायला, लागला नाही? मला उशीर बिशीर झालेला नाही. मी 3 वाजल्यापासून इकडे यायची वाट बघतो. अण्णा बरोबर आहे की नाही? मी उशिरा आलेलो नाही, मी 3 वाजल्यापासून इकडं यायला तुमच्या निरोपाची वाट बघतो. मला वाटलं इथनं 8-9 किलोमीटर असेल वाशिम, 10 किलोमीटर, 10 किलोमीटर म्हणजे 10 मिनिटं असं वाटलं. पण 10 मिनिटात कुठलं येतोय, एका गावातच अर्धा तास लागला. पुढे गाडी. आपल्याला जे फसवलं गेलंय, आपला जो विश्वासघात झालेला आहे तो मुकाट्यानं सहन करायचा नाही. ज्याने आपल्याला फसवलंय, आपला विश्वासघात केलाय, त्यांना आता तुडवायला कमी करायचं नाही, हे सांगायला मी तुमच्याकडे आलेलो आहे. याच जिल्ह्यामध्ये मला वाटतं की कारंजाला मुख्यमंत्री आलेले होते, त्यावेळी ते उपमुख्यमंत्री होते, महायुतीचे नेते होते आणि केवळ भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नव्हे तर भारतीय जनता पक्षाच्या पुढाकारानं स्थापन झालेल्या महायुतीमध्ये जे 3 पक्ष होते, भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि बाकीचे सटरफटर जे काही पक्ष असतील, त्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनी सांगितलेलं होतं की जर आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. इथंच कारंजाला बोलले होते ते, खरं आहे का नाही? म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काय सांगितलं, आमचं सरकार आलं तर 3 लाखापर्यंतची कर्ज आम्ही माफ करू. हे काय म्हणाले, 3 लाख कशाला, आमचं सरकार आलं तर सातबाराच कोरा करू. म्हणजे सातबारा कोरा करू म्हणजे कसा करू, आमचं नाव काढून त्यांचं नाव घालायचं, असाच अर्थ दिसतोय.
अशा अर्थानं सातबारा कोरा करणार आहेत का हे? सातबारा कोरा करायचा याचा अर्थ आमच्या सातबाऱ्यावर जो बँकेचा बोजा आहे तो बोजा काढून टाकायचा. आणि तो बोजा काढून कधी टाकता येईल? जर सरकारनं सांगितलं की या कर्जाची जबाबदारी या शेतकऱ्याची नसून सरकारची आहे, ते कर्ज सरकार भरणार आहे, त्याच वेळी ते नाव निघणार. मग सरकारनं हा सातबारा कोरा का केला नाही या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पाहिजे. मला वाटतं की दामोंना तुमच्याकडे असेल ते. हा, वाचो वाचो वाचो, लोकांना कळून दे जरा काय म्हटले होते ते, कारण 6 तारखेला येणार आहेत. मला असं वाटतंय की इथं जिल्ह्यात येणार आहेत की 6 तारखेला मुख्यमंत्री? पोहरादेवीनं एका तरी शेतकऱ्याला बुद्धी द्यावी, पायातलं पायतान हातात घेऊन जाब विचारण्याची एवढीच मी प्रार्थना करतो. वाचते काय?
सरकार आहे. आणि एवढंच नाही, आता तर तुमच्या आशीर्वादानं सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे.
हे कोण बोललं? फडणवीस. आणि ते 6 तारखेला इकडे येणार आहेत. मग मगाशी सरांनी सांगितलं तसं त्यांच्या खांद्यावरच उपरणं पडलं तर उचलायला किती जण पळणार? हा, त्याचा बूट घ्यायला किती जण जाणार?
की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्ज.
साहेब साहेब म्हणून त्यांच्या पुढे पुढे किती जण करणार? पण एक तरी वाघ निघाल का नाही पायतान हातात घेणारा? विश्वासघात झालेला आहे तुमच्याबरोबर, तुमची फसवणूक झालेली आहे, तुम्हाला गंडवलेला आहे, तुमच्या भावनेशी खेळ खेळलेला आहे आणि त्या बदल्यामध्ये तुमची मतं घेतलेली आहेत. बरं, तुम्ही तरी काय, मला माहिती आहे, तुम्ही डोळा झाकून मतं दिलेली आहेत. ज्याला मतं द्यायला लागलाय त्यानं वाशिम पासून कुठलं गाव आहे आपलं, देवपूळ पर्यंत रस्ता तरी करावा. अहो, मला तास लागला इथे यायला.
लागला नाही? मला उशीर बिशीर झालेला नाही. मी 3 वाजल्यापासून इकडे यायची वाट बघतो. अण्णा, बरोबर आहे की नाही? मी उशिरा आलेलो नाही. मी 3 वाजल्यापासून इकडं यायला तुमच्या निरोपाची वाट बघतो. मला वाटलं इथनं 8-9 किलोमीटर असेल वाशिम, 10 किलोमीटर, 10 किलोमीटर म्हणजे 10 मिनिटं असं वाटलं. पण 10 मिनिटात कुठलं येतोय? एका गावातच अर्धा तास लागला. पुढे एक गाडी आली, दुसरी गाडी पुढे जाईच ना.